राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी नुकताच भाजपात प्रवेश केलाय. मात्र सुभाष गोटीराम पवार यांच्या भाजप प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला कोणताही फरक पडलेला नाही. असे दादा किती आले आणि किती गेले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट संपणार नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे murbad तालुका अध्यक्ष दिपक वाघचौडे यांनी सुभाष पवार यांच्या भाजप प्रवेशावर व्यक्त केला आहे.
आहोत. काल आपण पाहिलं असेल की सुभाष गोटीराम पवार यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. अतिशय दुःख झाले आहे कार्यकर्त्यांना. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. पक्षाचा कार्यकर्त्यांचा विरोध होता की जे अडचणीच्या काळात आपल्याला सोडून गेले, अशा उमेदवाराला आपण तिकीट नाही दिलं पाहिजे. पण पक्षाची चाचपणी असते आणि त्यांची सुद्धा मागणी होती. आदरणीय गोटीरामभाऊ पवार साहेबांनी यापूर्वी पक्षासाठी दिलेले योगदान आणि त्यांचं कार्य पाहून त्यांच्या मुलाला उमेदवारी देण्यात आली आणि पक्षाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा सुभाष दादांना उमेदवारी मिळावी ह्या विधानसभेतून अशी विनंती केली होती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. पण आज जेव्हा पाहतो सुभाषदादा भाजपमध्ये प्रवेश करतात. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर तालुक्यातील गावागावांमध्ये चर्चा आहे की ज्या कथोरे साहेबांच्या विरोधात सुभाषदादा पवार यांनी निवडणूक लढली, गावागावातले कार्यकर्ते एकमेकाला एकमेकाच्या कुटुंबात विरोधी झाले. आज तेच कार्यकर्ते संभ्रमात पडलेले आहेत की आम्ही आमच्या भाईबंदकीमध्ये या कथोरे पवारांच्या भांडणामुळे, राजकीय भांडणामुळे आम्ही आमचे घरातले कुटुंबात वाद निर्माण करून घेतले. आज हे लोक एकत्र झाल्यामुळे आमचे झालेले वाद हे कोण मिटवणार? आज हे आमचे वाद मिटण्यासारखे नाही आहेत. कोणाचे जमिनीसारखे वाद झाले, कोणाचे अशा कार्यक्रमामुळे कोणाची लग्न मोडली गेली, कोणाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, कोणाचे भाऊबंदकीमध्ये एका घराची दोन घरं झाली या यांच्या वादामुळे. आणि आजचं राजकारण भाजपचं राजकारण पाहायला गेलं, इंग्रजांनी सुद्धा असं राज्य केलं नाही की तोडाफोडा राज्य करा. आज भाजपकडे पाहायला गेलं तर ED, CBI सर्व यंत्रणा ज्या स्वयंसत्ता आहे, अशा स्वयंसत्ता यंत्रणा सुद्धा त्या आपल्या अधिकाराखाली पाहिजे तशा राबवल्या जातात. आणि तोडाफोडा राज्य करा म्हणजे जर एखादा कोण उमेदवार, एखादा लोकप्रतिनिधी जर आपल्याकडे येत नसेल तर त्याला आमिष दाखवून, त्याला ईडीची धाक दाखवून, त्याला अनेक वेगवेगळी प्रकरणं दाखवून त्याला आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी त्यांच्या अतोनात प्रयत्न आहेत. भाजपचा अजेंडा आहे की आता यावेळेस ठाणे जिल्हा परिषदेवरती भाजपचा कमळ फुलावं. कमळ फुलत असताना त्यांचे विचार आणि लोकांचे विचार हे खूप वेगळे आहेत. आज भाजपचा जो प्रकार चालू आहे हा Maharashtra तील, देशातील लोकांना कोणाला मान्य नाही. आज तालुक्यात तुम्ही जर पाहायला गेले तर गावागावी सुभाषदादांनी केलेला प्रवेश आणि कथोरे साहेबांच्या समर्थकांना आणि कथोरे साहेबांच्या हितचिंतकांना सुद्धा हा मान्य नाही. आपण पाहू शकता लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय खासदार साहेब यांना शरदचंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेला ही उमेदवारी देण्यात आली. त्यावेळेस सुभाषदादा आणि आज जे प्रस्थापित लोक आहेत हे सगळे एक साईडला होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक हे महाविकास आघाडीच्या बाजूने होते. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, राहुल गांधी साहेब, उद्धव साहेब यांच्या बाजूने होते आणि इंडिया आघाडीच्या बाजूने होते. आणि त्याच कार्यकर्त्यांच्या जीवावरती, त्याच कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली गावोगावी प्रचार करून या लोकसभेमध्ये जो भूतो न भविष्य असा उमेदवार आदरणीय इंडिया आघाडीच्या माध्यमातून शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आला. इतकं असताना आज जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अजितदादा सोडून गेले त्यावेळी जर काही फरक पडला नाही, तर असे अनेक दादा सोडून गेले तरी या राष्ट्रवादीला फरक पडणार नाही. आपण पाहाल या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून येतील. आपण पाहू शकतो की गावोगावी चर्चा जरी असली तरी लोक आज फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत आहेत. काही लोक प्रतिक्रिया देत असतात, त्यांच्या प्रतिक्रियेला लाईक, कमेंट जे बिंदासपणे निर्भीडपणे बोलू शकतात, जे कोणाला घाबरत नाही ते बिंदासपणे वक्तव्य होतात. पण काही लोक असे आहेत की जे लोक या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, अजून आपण प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जे उपस्थित केले जातात प्रश्न, त्यांना सुद्धा लाईक करायला, कमेंट करायला घाबरतात. कारण एवढी लोकशाहीच्या दाबण्याचा प्रयत्न या भाजपचा आहे. आपण पाहायला गेला तर आता आपण पाहू शकतो की अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, यांना दाबण्याचा सुद्धा भाजपचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे कुठेतरी एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीचा कडे आपला देश वाटचाल करत आहे. जर आपण याकडे सर्वसामान्य नागरिकांनी आणि मतदारांनी जर आपण पाहिलं तर आता ही जर लोकशाही थांबवली नाही तर आपल्या देशाचा जो नेपाळमध्ये प्रकार झाला तो आपल्या देशामध्ये सुद्धा होऊ शकतो, अशी भीती गावोगावी आणि घरोघरी लागली. आज महागाई, बेरोजगारीबद्दल बोलले जात नाही, इतर वेगवेगळे मुद्दे आहेत त्यांच्याबद्दल बोलले जात नाही, फक्त हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, म्हणजे इंडिया आघाडी घटक पक्षामध्ये असणारे लोक हे हिंदू नाही आहेत का? का भाजपमध्ये असणारे लोकच हिंदू आहेत का? असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. पण नागरिक बोलायला घाबरतात. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, पुढच्या वर्षी होऊ घातलेली murbad नगरपंचायत, या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच भाजपला घरी बसवलं जाईल, एवढंच मी आपल्याकडनं आपल्या माध्यमातून सर्वांना सूचित करतो. सुभाषदादा पवार, आपण पहिले पाहिलं तर आदरणीय गोटीरामभाऊ पवार साहेब यांचं अतोनात प्रेम शरद पवार साहेबांवरती.
भाजपमध्ये गेले.
आज जर तुम्ही तालुक्यात आणि जर आदरणीय पवार साहेब म्हणजे गोटीराम पवार साहेब यांना जर खाजगीत विचारलं तर पवार साहेबांना हा निर्णय मान्य नसेल, कारण की त्यांच्या मनाला सुद्धा खूप वेदना झाली असेल. पण सुभाषदादा आज भाजपमध्ये गेले, याचे अनेक प्रकार असू शकतात. म्हणजे आपण बोलतो ना की भाजपने ED, CBI, म्हणजे त्यांच्याकडे ईडीचा पण धाक आहे आणि सीडीचा पण धाक आहे. या अशा दोन्ही प्रकारचे धाका त्यांनी दाखवून या जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी त्यांचे प्रयत्न झाले. पण सर्वसामान्य नागरिक आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या बाजूने मतदार आहेत, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला निश्चित दिसेल. असू शकते एखाद्याला निवडणुकीत पडण्यासाठी भीती असू शकते. ज्या आदरणीय गोटीरामभाऊ पवार साहेबांना 2009 साली कथोरे साहेबांनी इथे येऊन पराभूत केलं, नंतर 2014 साली पराभूत केलं, ती संधी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी 2024 साली सुभाषदादांना दिली, गोटीरामभाऊ पवार यांचे सुपुत्र म्हणून दिली. चांगली फाईट येत असताना, चांगली उमेदवारी संधी देत असताना त्यांनी असा चुकीचा निर्णय केला. तर आपण पाहिलं असेल की 2024ला सुभाषदादा पवार यांचा विजय नक्कीच निश्चित झालेला आहे. पण भाजपने जी बोगस वोटिंग केलेली आहे, बोगस मतदार जोडलेले आहे, या अशा माध्यमातून त्यांचा पराभव झालेला आहे. आणि याला घाबरून, ईडी सीबीआयला घाबरून कुठेतरी आपली ठेकेदारी वाचवावी यासाठी ते आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. असा तालुक्यात कानोकानी टपरीवर, नाक्यावरती, चहाच्या दुकानावरती, हॉटेलवरती, लोकशाहीच्या स्तंभासमोर आणि इतर स्तंभासमोर सुद्धा यांची चर्चा चालू आहे. आपण पाहिलं असेल की आता आपल्या मुरबाडमध्ये अनेक वर्ष आमसभा झाली नाही, सर्वसामान्य नागरिक बोलत नाही. आम्ही जेव्हा पदाधिकारी कार्यकर्ते बोलतो त्यांना सुद्धा कोण प्रोत्साहन देत नाही, का तर लोक घाबरतात. आज आपण पाहतो की खरंच हे महाविकास पुरुष एकत्र झाल्यामुळे मुरबाडमध्ये किती वर्षापासून आदरणीय घोलप साहेबांनी MIDC आणली, त्यासाठी या महापुरुषांनी कोणी प्रयत्न केले का? तर बिलकुल नाही केले. आज आपण पाहतो पर्यटनाच्या माध्यमातून काचेचा पूल होणार आहे, पण खरंच काचेचा पूल होत असताना आज गावोगावी जे रस्ते बाकी आहेत, तर या विकास महापुरुषांच्या एकत्रितपणामुळे जे राहिलेले रखडलेले जे रस्ते आहेत ते खरंच काचेचे सारखे चकचकीत होतील का, असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. असे आज आपण पाहतो की मुरबाडच्या शहरामधलं असलेलं तहसीलदार हे शहराच्या बाहेर गेलं. आज आम्हाला शहरामधले काही नागरिकांना इथून जेव्हा दाखला घ्यायला लागतो तेव्हा 50 रुपये रिक्षा करून जायला लागते, 50 रुपये रिक्षा करून यायला लागते. एखाद्या वेळेस एखादा अधिकारी नाही भेटला तर अशा 4 चक्रा माराव्या लागतात. एकतर महागाई, बेरोजगारी या सगळ्या गोष्टी आहेत.
आणि या सगळ्या गोष्टी होत असताना सर्वसामान्य नागरिकांनी या सगळ्या गोष्टीला कंटाळले. फक्त बोलत नाही, पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये नक्कीच मताचं परिवर्तन या निवडणुकीत होईल. आता आपण पाहतो, निवडणूक आयोगाने एक आदेश दिलेला आहे की दुबार मतदार, तिबार मतदार छाननी चालू आहे. पण मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सांगतो, हा फक्त त्यांचा खेळ चालू आहे, टाइमपासचा चालू आहे. अधिकाऱ्यांना फक्त एक कामाला लावलेलं आहे. ज्या वेळेस अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल ना, त्यावेळेस तेच दुबार मतदार असतील, तेच बोगस मतदार असतील आणि नंतर या निवडणुका लागल्या जातील. निवडणुका लागल्यानंतर आपण काय करणार? तुम्ही आता जा, दुबार तिबार मतदार आहे, तुम्ही जा कोर्टामध्ये, आणि शेवटी कोर्टामध्ये चकरा मारू मारू 5 वर्ष पूर्ण होतील, पण याचा सोक्षमोक्ष काय लागणार नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य मतदारांनी शांत राहून यावेळेस या भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट.
जीवन शिंदे, janshakti, murbad.